तिरंगाला सर्वोच्च स्थान, महापुरुषांचा आदर करा, देशासाठी जगा, कमांडो प्रशिक्षक शिफूजी शौर्य. dhule शहरात 1111 फूट तिरंगा ध्वज पदयात्रा. प्रलंबित देयके मिळत नसल्यानं 15 ऑगस्ट रोजी सामूहिक आत्मदहनाची परवानगी द्या, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची प्रशासनाकडे मागणी. धुळ्यात 25 लक्ष रुपयांच्या रस्ता कामाचं माजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते उद्घाटन. A to Z किराणा ते बुशरा हॉटेलपर्यंत रस्ता. आणि जिजामाता हॉस्टेल प्रकरणी ऑल india पॅन्थर सेनेची ठाम भूमिका, रेक्टरला त्वरित अटक करा, दीपक केदार यांनी घेतली पीडित मुलीची भेट. आपल्या देशाचा राष्ट्रध्वज असलेल्या तिरंगा ध्वजाला सर्वोच्च स्थान राष्ट्रप्रेमी नागरिकांनी दिलं पाहिजे. देशासाठी, राष्ट्रासाठी आपलं जीवन बलिदान करणाऱ्या महापुरुषांचा आदर करा, स्वतःसाठी नव्हे तर देशासाठी जगा, असं आवाहन कमांडो प्रशिक्षक शिफूजी शौर्य भारद्वाज यांनी केलं. अखंड भारत संकल्प दिनानिमित्त शहराचे आमदार अनुप अग्रवाल आणि हिंदवी स्वराज्य संघटनेतर्फे 14 ऑगस्ट रोजी 1111 फूट तिरंगा ध्वज पदयात्रा dhule शहरातून काढण्यात आली. या भव्य पदयात्रेत शिफूजी शौर्य भारद्वाज, आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार कुणाल पाटील, जिल्हाधिकारी भाग्यश्री विसपुते, जिल्हा police अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरती देवरे, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, बेटी बचाव बेटी पढावच्या संयोजिका अल्पा अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी महापौर प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय पाच्छापूरकर, हिरामन गवळी, आयोजक हिंदवी स्वराज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रोहित चांदोडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, विविध राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक संस्था संघटनांचे पदाधिकारी, शहरातील विविध शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक आणि धुळेकर आबालवृद्ध स्वयंस्फूर्तीने मोठ्या संख्येने या पदयात्रेत सहभागी झाले होते. dhule शहरातील अग्रसेन महाराज चौकातून या तिरंगा ध्वज पदयात्रेला प्रारंभ झाला. पुढे डीजेच्या तालावर वाजविल्या जाणाऱ्या देशभक्तीपर गीतांमुळे अभूतपूर्व वातावरण निर्माण झालं होतं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, आग्रा रोडने पाचकंदील, जमनालाल बजाज रोड चौक, श्रीराम धाम चौक, फुलवाला चौक मार्गे ही पदयात्रा महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत पोहोचली. या पदयात्रेत विविध क्षेत्रातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, युवक, युवती उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule जिल्ह्यातील ठेकेदारांचे 1200 कोटी रुपयांचे शासनाकडे घेणे आहे. थकीत देयकांसाठी संघटनेच्या माध्यमातून निवेदने दिली, आंदोलने केली. मे महिन्यापासून काम बंद आंदोलन सुरू केलं. थकीत बिले न मिळाल्याने सातारा जिल्ह्यातील एका अभियंत्याने आत्महत्याही केली.
शासनाला जनाची नाही तर मनाची तरी लाज असेल तर आमची देयके त्यांनी द्यावीत, अन्यथा आता आमचा संयम सुटला आहे. आम्हाला दिनांक 15 ऑगस्ट रोजी सामूहिक आत्मदहन करण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष संदीप दत्तात्रय महाले व पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रशासनाकडे केली आहे. साक्री रोडवरील धुळे जिल्हा marathi पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत अध्यक्ष संदीप महाले म्हणाले की, धुळे जिल्ह्यातील विविध विभागात आम्ही शासकीय कामे करीत आहोत, परंतु गेल्या वर्षभरापासून शासन देयके देत नाही. आर्थिक समस्यांशी दोन हात करताना अयशस्वी ठरल्याने आमच्यातील एक तरुण सुशिक्षित अभियंता हर्षल पाटील, राहणार तांदूळवाडी, जिल्हा सातारा याला आत्महत्या करावी लागली. देयके मिळत नसल्यानं आमच्याजवळ आता पर्यायच उरलेला नाही. म्हणून दिनांक 15 ऑगस्ट रोजी police मैदानावर ध्वजारोहणाच्या वेळी तिरंगा झेंड्याला अभिवादन केल्यानंतर आमच्यातील ठेकेदार आत्मदहन करतील, असा इशारा संदीप महाले, सचिव प्रकाश पांडव, कार्याध्यक्ष दीपक भामरे, पुरुषोत्तम कोतकर, केदार जोशी, पंकज अग्रवाल, अजय कटारिया, मिलिंद मुडावतकर, दीपक अहिरे, उमेश अग्रवाल, नंदकिशोर सोनवणे, निलेश जाधव, विजय जाधव, संजय पाटील, आशिष अग्रवाल, गजानन कोतेकर यांनी दिला आहे.
धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, बांधकाम मंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यांना आम्ही आज निवेदन सादर केलं आहे. आमचे देयक तुम्ही देऊ शकत नाही तर मग आम्हाला आत्मदहनाशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. तरी आम्हाला आत्मदहनाची परवानगी द्यावी ही आम्ही शासनाकडे आता शेवटची टोकाची मागणी केलेली आहे. तरी माझी सर्व लोकप्रतिनिधींना व मंत्री महोदयांना अशी विनंती आहे का त्यांनी हा प्रश्न स्वतः मनावर घेऊन, कारण की गेल्या 1.5 वर्षापासून हा प्रलंबित विषय आहे, पण याच्याकडे शासन डोळे झाक करू राहिले, मनावर घेत नाही. तरी त्यांनी जास्तीत जास्त मनावर घेऊन हा विषय मार्गी लावा एवढीच मी त्यांना विनंती करतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
धुळे शहरातील A to Z किराणा ते बुशरा हॉटेलपर्यंत 25 लक्ष रुपयांच्या रस्ता कामाचं उद्घाटन माजी आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. धुळे शहरातील हजार खोली परिसरातील प्रमुख रस्त्यांचं काम माजी आमदार फारुख शाह यांनी यापूर्वी केलेले आहेत. प्रभाग क्रमांक 19मध्ये करोडो रुपयांचे कामाचे आमदार फारुख शाह यांनी यापूर्वी केली आहेत व ती संपूर्ण कामे पूर्ण झाली आहेत. या प्रभागात तिघी शाळांचे वॉल कंपाऊंड, शिरीन गार्डन व प्रभाग क्रमांक 19मध्ये रस्ते, गटारी, पाईपलाईन व लाईट सुविधा इत्यादी कामे फारुख शाह यांनी आपल्या आमदारकीच्या काळात केली आहेत. हा रस्ता संपूर्णपणे नादुरुस्त होता व पावसाळ्यात नागरिकांना चालणंसुद्धा कठीण होतं. यासाठी या प्रभागातील नागरिकांनी माजी आमदार फारुख शाह यांच्याकडे व तेथील प्रमुख कार्यकर्ते प्यारेलाल पिंजारी, माजिद पठाण, रफिक पठाण यांच्याकडे तक्रार केली होती. या संदर्भात त्यांनी फारुख शाह यांच्याकडे या रस्त्याची मागणी केली होती. फारुख शाह यांनी तात्काळ याची दखल घेत या कामासाठी अल्पसंख्याक विकास निधीतून 25 लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला. त्याचा शुभारंभ 14 ऑगस्ट रोजी करण्यात आला. यावेळेस राष्ट्रवादी ajit_pawar गटात शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. या रस्त्याचे प्रमुख सूचक म्हणून माजिद पठाण, प्यारेलाल पिंजारी, रफिक पठाण हे होते. यावेळी फारुख शाह यांनी बोलताना सांगितलं की, मी dhule शहरासाठी सर्वच समाजाला विकासातून न्याय देण्याचं काम केलं आहे. शहरातील विकासासाठी सगळ्यांची कामे करून दिली. मी कधीही जातीभेद केला नाही. dhule शहराचा विकास व्हावा म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून dhule शहरासाठी भरपूर निधी आणून शहराचा विकास केला जाईल. यावेळी माजी आमदार फारुख शाह यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्त्यांसह डॉक्टर शराफत अली यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. नागरिकांनी रस्त्याचं काम मंजूर करून कामाला सुरुवात केली म्हणून फारुख शाह यांचं अभिनंदन करून आभार व्यक्त केले. यावेळी शेकडो नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 19 येथे कॉन्क्रीट रस्ताचा कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. खरं तर हा प्रभाग अनेक वर्षापासून सर्व सोयीसुविधांपासून वंचित होता आणि ह्या प्रभागात कुठलीही सोयीसुविधा नव्हत्या. तरी त्या प्रभागात मी आजपर्यंत 115 कोटी रुपये खर्च करून विविध विकास कामे तिथे केलेली आहे. आणि ह्या कामासाठी जे आमचे तिथले कार्यकर्ते प्यारेलालभाई पिंजारी, तसेच रफिकभाई पठाण, माजिद पठाण, प्यारेलालभाई पिंजारी, दीपा मॅडम आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती. त्यानिमित्ताने मी 25 लाख रुपयाचा निधी मंजूर करून आणि तो कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. सर्वप्रथम मी सर्व dhule शहरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
काय सांगाल?
हे अल्पसंख्याक विभागाकडनं मी मंजूर करून आणला होता आणि त्याच कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर साहेब, तुम्ही काल पत्रक अजितदादांची भेट घेतली आणि त्यावर शहराची काही समस्या मांडली, त्याबद्दल काय सांगाल?
हो, बरोबर आहे. आमचे जे मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहे त्यांना भेटून मी आपल्या dhule शहराची पूर्ण व्यथा मांडलेली आहे. कारण आपण बघतच असाल की सुमारे 9 महिन्यापासून dhule शहरात विकास रखडलेला आहे, विकास कामे रखडलेली आहे आणि शहरात अनुचित प्रकार घडत आहे, गुन्हेगारी वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि काही लोक जाती तेढ निर्माण करण्याच्या आणि शहराच्या वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करत आहे.
त्या सर्व गोष्टी मी ajit_pawar साहेबांच्या कानावर टाकलेली आहे. त्याचप्रमाणे जे महानगरपालिकेत भ्रष्टाचार सुरू आहे, टक्केवारी घेऊन जे ठेकेदारांची, ठराविक ठेकेदारांची बिले काढली जात आहे, हे सर्व बाबी मी दादांच्या कानावर टाकलेली आहे आणि दादा लवकरच या सर्व गोष्टींवर कारवाई करतील अशी मला त्यांनी आश्वासनसुद्धा दिलेले आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
जिजामाता हॉस्टेलमधील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणी ऑल india पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी पदाधिकाऱ्यांसह पीडित मुलीची dhule येथील हिरे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात भेट घेऊन तिची विचारपूस केली. पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी ठामपणे भूमिका घेतली. त्यांनी प्रशासनाला रेक्टरला तात्काळ अटक करून निलंबित करण्याची मागणी केली. तसेच पॅन्थर सेनेने गंभीर आरोप केला की dhule police प्रशासन आरोपीला वाचविण्याचा प्रयत्न करीत आहे. विशेषतः तपासातील API वर्षा पाटील व PI Deepak Patil यांचा वर्तणुकीत संशयास्पद पक्षपात दिसत असून त्यांना तात्काळ या तपासातून काढून टाकावं अशीही मागणी करण्यात आली. याशिवाय पीडित मुलीच्या आईला API वर्षा पाटील यांनी वारंवार धमकावलं असून तिच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली जात आहे, असा गंभीर आरोप पॅन्थर सेनेनं केला आहे. हा प्रकार पीडित कुटुंबावर मानसिक दबाव आणण्याचा प्रयत्न असल्याने त्याची तात्काळ दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. दीपक केदार यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला की न्याय न मिळाल्यास ऑल india पॅन्थर सेना मोठ्या प्रमाणावर तीव्र आंदोलन उभारेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची असेल. याप्रसंगी दीपक केदार यांच्या समवेत महाराष्ट्र युवक अध्यक्ष बंटी सदाशिव, dhule जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते, आकाश गोडे, प्रवीण शिंदे, महिला जिल्हाध्यक्ष अनिता सोनवणे, सोनल गायकवाड, विशाल वाघ, शुभम वानखेडे, गोरख अहिरे, मनोहर मस्के, नरेंद्र गायकवाड, राकेश बेडसे, रत्नशील सोनवणे, भानुदास भवरे, दीपक वाडिले, उज्ज्वला वाडिले, छोटीताई, इम्रान बेग, अजय सोनवणे, साईराज सोनवणे तसेच ऑल india पॅन्थर सेनेचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
गंभीर आहे. पीडित मुलीने सांगितलंय तिला मारहाण झाली आणि तिच्यासोबतच ज्या काही मुली होत्या त्यांच्याकडून सातत्याने या जिजामाता हॉस्टेलमध्ये सफाईचं काम केलं जात होतं, संडास बाथरूम घासून घेतलं जात होतं आणि तिच्याकडून काम झालं नाही म्हणून तिला ढकलून देऊन त्या ठिकाणी मारहाण केली. त्याच्यात तिचा हात फ्रॅक्चर झालाय, रॉड टाकलेला आहे. मी त्या लेकराला विचारलं, बाबा तुझं स्वप्न काय होतं? तर तिने मला सांगितलं की मला police व्हायचं होतं. आज तिचं आयुष्य बर्बाद केलेलं आहे, याची भरपाई कोण देणार? त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी SPना सुद्धा मागणी करतोय की या प्रकरणातील जी काही तपास अधिकारी API आणि PI यांना तात्काळ हटवावं, दुसरा तपास अधिकारी नेमावा. या आरोपीच्या नातेवाईक कुणीतरी police आहे, त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. संस्थेचा चालक हा माजी आमदार आहे, सत्ताधारी पक्षाचा आहे, त्यामुळे माझं कुणी काहीच करू शकत नाही, ही जी मानसिकता आहे याच्या विरोधात सुद्धा एसपींनी गृह विभागाने भूमिका घेतली पाहिजे, ही आमची या ठिकाणी आजची मागणी आहे. 48 तास होऊन आरोपी अटक झालेले नाहीत, तात्काळ आरोपी अटक करावेत, अन्यथा राज्यभर आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. या संस्थेची नोंदणी रद्द झाली पाहिजे, संस्था चालकाची चौकशी झाली पाहिजे आणि या हॉस्टेलला नेमकं काय सुरू आहे याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. या अनुषंगाने आम्ही येणाऱ्या काळात लवकर न्याय नाही मिळाला तर धुळेमध्ये मोर्चा काढून महाराष्ट्रातल्या या ठिकाणी भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाहीत. पीडित कुटुंबावर police दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत, तो तातडीने थांबला पाहिजे. जर थांबला नाही तर त्यांचे व्हिडिओ आम्ही viral केल्याशिवाय आणि यांचा खरा चेहरा महाराष्ट्राला दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. शिक्षण मंत्री, धर्मादाय आयुक्त आणि गृहमंत्री यांनी तातडीने या गंभीर प्रकरणाची दखल घ्यावी. चिमुरड्याकडून असे काम करून घेणे, शिक्षणाच्या उद्या स्वातंत्र्य दिन आहे आणि आज आम्हाला न्याय मिळत नाही, आत्मदहनाशिवाय आमच्या पुढे आता पर्याय नाही अशी असणारी स्थिती आहे. तात्काळ जर न्याय नाही दिला तर या ठिकाणी महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा या माध्यमातून राज्य सरकारला देतोय. तात्काळ आरोपीला अटक करावी ही आमची या ठिकाणी मागणी आहे आणि पीडित कुटुंबाला त्या ठिकाणी त्यांची भरपाई देण्यात यावी. 10 लाख रुपये राज्य सरकारने या मुलीच्या पुढच्या आयुष्यासाठी देऊन तिला शासकीय नोकरी सुद्धा सुनियोजित करावी अशी सुद्धा मागणी या माध्यमातून करतोय.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.